हा.
मग आईला विचारलं कशी आहेस, मस्त आहे बोलत.
हा.
नाक्यावर गेलती का? नाही गेलो, काल गेलतो. मला कसंच तरी वाटत होतं नाक्यावर.
आई नसल्यावर नाकर मजा नाहीत ना.
आई मजा नव्हती येत काल ना. मस्त नव्हतं वाटत. आई बोलत बुधवारी बोलतो डायरेक्ट ये 10 भाकरी घे ना बोलतो बसायला भेटायला. बरं हो चालेल.
आसिफ आसिफ आसिफ.
ए, तू इकडे, तू बच्चा आहे, तू इकडे चला चल. Bunty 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 Bunty.
Hey guys, good morning. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच दुकानावरती आलं, सर्व दुकान वगैरे लावून झालेलं आहे. सकाळचे वाजले 10 वाजले आणि सर्व काम करून पण झालेलं आहे. आता फक्त जे दादाने काल बर्फाचे 5 लादे आणलेले, त्यामध्ये 2-3 लादे वाटतं संदीप मामाचे आहेत. तो संदीप मामा आले घ्यायला, आता इथं घेऊन जाईल. तोपर्यंत आपण इथं जरासं बर्फ आहे तो कापून घेऊ. त्या दिवशी मला दादा बोललो, बोलतो यो बर्फ मी कापेल, पण दादाला काल टाइम नव्हता, कारण की काल बाई घरी आलती ना, म्हणून देव घेऊन वाटतं. तर चला यो बर्फ कापू ना, मावऱ्यान बर्फ बी कापू. ए अरे हा, बाईने 5 किलो बोंबील पण सांगल्यान.
आरामात बसेल त्याला आपण काय करू?
चला गाईज.
सांगू आपण काय करू?
तर गाईज सर्व काम करून झालेलं आहे. 10:15 वाजले. आता जातो मस्त पहिले नाश्ता घेऊन येतो काहीतरी, वडापाव तर समोसा पाव. वहिनींनी नाश्ता नाही दिला, भाकरीच नाहीत, मग नाश्ता देऊन काय करणार आहे? तर चला, एका साईडला दादानी मस्त गाणी पण लावलेले आहेत. तर जाऊया पहिले नाश्ता वगैरे घेऊन येऊया. जोपर्यंत कस्टमर कमी आहेत ना तोपर्यंत लगेच जाऊया ना घेऊन येऊया. तर चला निघूया. अभि भाई कुठं आला ना? अभि बी आहे, यो आपला मित्र आहे ना, आपल्याला प्रत्येक ब्लॉग मध्ये सपोर्ट करत असतो. कुठं बी असो, काय बी असो, प्रत्येक ब्लॉग मध्ये सपोर्ट करत असतो. कुठे काही चुकलं ना लगेच मेसेज करेल, बंटी भाऊ असं चुकले तसं चुकले. अरे आपल्या मित्रांचा सपोर्ट भेटला ना लय भारी वाटतं. तर चला पहिले नाश्ता वगैरे घेऊन येऊ, नंतर भेटू तुम्हाला. चला तर काय मस्त नाश्ता आणलाय मी, वडापाव आणलाय ना समोसा पाव आणलाय.
वायरी बाहेर निघले मग चालू लागली.
वायर बाहेर निघले. गाईस हे बघा वडापाव आणलाय दादानी, अर्धा समोसा खाल्लाय आणि अर्धा ठेवलाय. इकडे कॅमेरा हे सॉरी वायफाय बंद झाला तर दादा बघायला गेलाय. वायर बाहेर आहे बोलतो दादा, आता काय म्हणतात. चला लवकर लवकर नाश्ता करून घेऊ, कस्टमर येतील आता थोड्या वेळात. जरा टाइम नाही भेटणार, लगेच करून घेऊ, लगेच भेटू. चला चला तर काय दुपारचे वाजलेत 12 वाजलेत, नाश्ता वगैरे करून झालेला आहे. दादानी मस्त रिओ आणायला पाठवलेलं, मस्त थंडगार रिओ, उन्हामध्ये रिओ पिवाच. बरेच दिवस झालं पिलं नाही, तो आज पिलं ना. आज कोल्ली पण आल्यात मस्त सुका मावरा वगैरे घेऊन. या साईडला सर्व मार्केट वगैरे लागलेलं आहे. आता समजलं ना लोकांना की लगेच क्राऊड वाढत चालेल. तिथे बघा किती लोक आहेत. पहिले तिथे दोघंच यायचे, आता सर्वजण यायला लागलेत, बघू शकता तुम्ही.
यांचा सर्वांचा मावरा घ्यायला या लवकर लवकर. चला दुकानाकडे निघूया. रिओ घेतले तर पहिले रिओ वगैरे मस्त पिऊ. आता वापस गरम झालं तर मग माझ्या ना राहणार पियाला. तर चला पहिले आलो तर पिऊन घेऊ मस्त रिओ. दादाला पण आणले रिओ मस्त. हे नीट नीट करा बाबू, नीट घासेल ना. त्याला काम बघा कसला दिले गाईज, या बघा. चला तर गाईज, दुपारचा वाजला 1:15 वाजला, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. आता जातो घरी, मस्त जरा आराम वगैरे करतो. मग भेटू 4 एक 3:30 वाजता. दादाने लावले मस्त आईला फोन या साईडला, किती खपलं ना किती नाही.
हा आता नको राहू, कारत असल्या मला सांग, मी ताव पाठवीन.
<laughs> फिरायला गेल्यावर पैसे खपतातच, काय पण असं.
हा हो.
चला निघतोय आता जायला.
काय नाही.
सर्व दुकान वगैरे बंद केलं आहे, सर्व साफसफाई पण केलेली आहे. फक्त घरी जाऊन आराम करू. भेटू 4 वाजता. Let's go. दुपारचे वाजले 3:45 वाजले. दादा लवकरच आलेला, तर मी जरा लेट आलेलो. येताना माझा छोटा भाऊ येतो, त्याने मला सोडवला. दादा लगेच टाकून आला मला, जरा 5 मिनटं जरा थांबवलो तर थांबला नाही. तर काय नाही, मी त्याला बोललो बरं सोडव चल,
काय टाकलं त्यांना की टाईम झाला.
टाईम झाला. तर 3:45च वाजले, जास्त काय टाईम नाही झाला. एकच दुकान लावायचं म्हणून का तसं टेन्शन नसतं, म्हणून जास्त काय घाई वगैरे करत नाही आम्ही. हे बघा बोंबील, बागऱ्या, मांदेली, राण्या. आता दादानी पापलेट काढायची सुरुवात केलेली आहे. चला आपण पण जराशी मदत करूया. आणि इकडे या साईडला दादाचा ब्लॉग बी चालू आहे, बघू शकता. आम्ही काय करतो माहिती आहे का, जसा ब्लॉग अपलोड करतो ना पहिले आम्ही बघतो, आम्हाला बघायला लागतं पहिले चांगला म्हणजे कसं आहे, आमचे काय मिस्टेक वगैरे झाले नाही ना कुठं, काय बोलताना होत राहते, पण आम्ही सगळं एकदम प्रॉपर करून बघत असतो, जेणेकरून समोरचं बघणाऱ्यांना असं वाईट नाही वाटलं पाहिजे म्हणून. चला तर काही संध्याकाळच्या वाजले 5:15 वाजल्यात, सर्व दुकान वगैरे लावून झालेलं आहे.
व्हिडिओ बघलास ना?
हो.
व्हिडिओ मध्ये काय प्रॉब्लेम बघला नाही का तुम्ही?
<laughs> तुझा व्हिडिओ होता ना तो, मग तुला समजायला पाहिजे ना, तरी बघितलं नाही का?
हा. अरे मी डाउनलोडला लावला.
बाबूने हात लावला असेल.
हा मग मी बाहेर गेलो, किशोरी जवळ होता बाबू, त्याने जपला काही बी तो झाला असा. मी जाऊन बघतो टाइम बघला, हा का बाबा 17.53 का 33 सेकंदात आहे. मी तो बघला, मला वाटलं ओके एकदम, बाबूने काही केला नसं म्हणून मी डाउनलोडला गेला. तो फक्त भाग क्रॉप झाले, बारीक झाला तो, जास्ती नाही बारीक झाला.
जास्त केलं
त्यामुळे मोठा झालेला परवडतो, बारीक झालेला कसा तर तो एक जास्तीत जास्त 40-45 सेकंदाचा व्हिडिओ असेल तो.
हो,
मला फोन आले बाबा अशाला असा झाले.
पण जाऊ दे, होत राहतं का हो, का मिस्टेक होतच.
हा फोन हा मग मिस्टेक होतोय म्हणून सुद्धा बघायचं दहावीला.
तर गाईज माझ्या पण ब्लॉगमध्ये कधी कधी मिस्टेक होते, तर तुम्ही समजून घेता, त्यात काय एवढे हे नाही. पण दादाचा ब्लॉग कसा, त्याचा आप तो बोलतोय ना, त्याचा चेहरा अर्धा होता.
बंगाली आहे.
तर चला काही सर्व काम करून झालेलं आहे, फक्त बर्फ कापायचा बाकी आहे. तो बर्फ वगैरे कापून घेऊया. फ्रीजमध्ये बर्फ बिलकुल नाही आहे, तर पहिलं बर्फ वगैरे कापून घेऊ. आता जसं का सध्या टाइम भेटलाय ना, असं बसून राहण्यापेक्षा तो दोन लाद्या बर्फाच्या ते कापूनच घेऊ, नाही तो बर्फ खलून जाईल अख्खाच. बिलकुल काय कामाचं नाही राहणार. बघा इकडे अर्धा फ्रीज आहे. आता एक लादी कापू याच्यातून. एक लादी 7 वाजता नाही तर 8 वाजता कापायला घेऊ, जेणेकरून दुकान वगैरे बंद करता येईल आपल्याला लवकर लवकर. आणि आपल्याला दुकान बंद करून वापस बर्फाला बी जावं लागेल, कारण की उद्या उद्या शनिवार आहे. तसं काही टेन्शन नाही. दादा बोललो सकाळी जातो, पण आता आम्ही दोघं पण चाललो, तर दादा बोललो बरं बर्फ वगैरे आजच कापून घेऊ, संध्याकाळचेच बर्फ आणू, टेन्शन नाही राहणार. वापस सकाळचा धंदा लावा, वापस बर्फ आणा, ती झंझटमारीच नको. बरं आता एक लादी कापतो, नंतर 8 वाजता एक एक लादी कापू. दुकान वगैरे बंद केले ना, डायरेक्ट 10, 10:30ला बर्फ वगैरे आणायला जाऊया. सो चला एक लादी बर्फाचे कापून घेऊ, जास्त टाइम न करता. जास्त टाइम नाही लागत. जेव्हा दादा इथं असेल ना, दादा कस्टमर बघेल तर 15 ते 20 मिनिटात एक लादी होईल आपली, टेन्शन नाही. दादा लवकर करतो, कारण की त्याला फास्ट करायची सवय आहे. आपल्याला नाही जमत, आपल्याला भीती वाटते भाई, हाता बिताला लागले बरेच वेळा. माझ्या अंगठ्याला हे सॉरी या करंगळीला नाही लागलेले, बरेच वेळा लागलाय. तर दादा टेन्शन नाही, दादा नुसतं मार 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 करतं. तर चला बर्फ वगैरे कापून घेऊया, नंतर भेटू तुम्हाला. तर काही संध्याकाळच्या वाजलेत 7:15 वाजलेत. सर्व बर्फ वगैरे कापून झालेलं आहे, सर्व फ्रीज भरून झालेलं आहे. थोडीशी एक म्हणजे एक तुकडा बाकी आहे बर्फाचा, तो या बाजूच्या फ्रीजमध्ये ठेवलाय. सो बर्फ वगैरे कापून झालेला आहे. तर जातो मस्त भाकरी वहिनीकडे, भाकरी वगैरे घेऊन येतो. 2 दिवस झाले, म्हणजे काल नव्हती आणली पण आज आणायचे. तर चाललो भाकरीवाली वहिनीकडे. तर वहिनीला विचारू बरं तुम्हाला आई गेली तर कसं वाटतं कसं नाही. तर नाक्यावर एवढे ट्रॅफिक पण झाले. आपला दादा एक साईडला मोबाईल बघतोय. हे बघा नाक्यावर ट्रॅफिक आता जरा क्लिअर झाले, तरी पण नाही क्लिअर नाही झाले. हे बघा ट्रॉफिक, भले वाला ट्रॅफिक असतेच यार गाईज. हे बघा इकडे येणारे जाणारे लोक, हे ट्रॅफिक ट्रॅफिक तर होतच राहील. तर आपण मस्त पहिलं घरी वहिनीला भजी बी देऊ न, घरी मटण पण द्यायचं आहे, तर तसंच देऊ न भाकरी आणू, भाकरी पण वहिनीलाच देऊ. तर चला भेटूया भाकरीवाली वहिनीकडे. तर गाईज पोहोचलोय भाकरीवाल्या वहिनीच्या इथे. असं चला भाकरी वगैरे घेऊ. वहिनीला विचारू तुम्हाला आई गेली तर कसं वाटतं, कसं वाटतं सांग.
आईला केलेला मी सकाळी फोन.
रोज करते का?
मग मग आईला विचारलं कशी आहेस, मस्त आहे बोलत.
हा
बोलत नाक्यावर गेलती का?
हा,
नाही गेलो, काल गेलतो, मला कसंच तरी वाटत होतं नाक्यावर. <laughs> आई मजा नव्हती येत काल ना, मस्त नव्हतं वाटत.
आई नसल्यावर नाकर मजा नाहीत ना. हम्म.
आई बोलत बुधवारी बोलतो डायरेक्ट ये 10 भाकरी घे ना बोलतो बसायला भेटायला. बरं हो चालेल.
<laughs> आई पण खूप एक्सायटेड आहेत, कवा इथे येते ना कवा नाही असं झाले आईला पण.
<laughs> हो मी बोललो आईला बरं वाटतं का, बोलतो बरं बरं. आवाज आला तर वाटतं का एकदम फ्रेश आहेस बरं तू.
<laughs> मग तिथे गेल्यावर आईचा खोकला पण गेला.
<laughs>
तर चला काही भाकरी घेतल्यात वहिनीकडून.
तर चाललोय चाललोय घरी जायला. ए काहीतरी बोलली तर चला निघूया. अशी मस्ती वगैरे होतच राहते. भावे ठीक आहे कोण भावेशला पण घेऊन आलो मी. हो बाबू बरं आहे वहिनी. चला गाईस निघूया. गाईस रात्रीचे वाजले 9:45 वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे. तर मी आणि दादा चाललो आता बर्फाला, कारण की सकाळी थंडी जास्त वाजणार आहे.
ए बंटी अच्छा है, बंटी बहुत पावरफुल है हमारा. क्या फुटका आदमी है तू, काही कामाचा नाही हो.
हा
लय बोलत होता मी लावीन मी लावीन, बरं मला माहिती आहे ना.
ए चल बंटी लगाएगा.
बंटी लाव दे इकडं.
चलो लगाओ. चलो अभी हम ट्राई करता है.
काय ट्राय करते, त्याला काही येतच नाही, काय ट्राय करताय.
आसिफ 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 आसिफ, मुश्किल है भाई.
चल अबे बंटी बघ. ए तू इकडे, तू बच्चा आहे, तू इकडे चला चल बंटी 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 बंटी. <laughs>
चला तर गाईज पोहोचले आता घरी. आता इथून घेतो टेम्पो न टेम्पो घेऊन जातो पहिले बर्फाला. हे बघा दादानी टेम्पो घेतलाय. सो आता टेम्पोमध्ये ताडपत्री आणायचं विसरलो, आता वापस दुकानावरती जावं लागेल, दुकानावरून ती ताडपत्री आणावं लागेल, तेव्हा बर्फ येईल त्याच्यात. तर चला दादा आता टेम्पो काढेल, टेम्पोमध्ये जाऊ. चला लास्टपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर कोणी नवीन माणसं बघत असेल ना चॅनलवर, लवकर लवकर सबस्क्राईब करा. लवकर लवकर तुमच्या भावाचे 5000 सबस्क्राईबर करून टाका, विषय खोल. तर चला निघलो आता जायला बर्फाला. ऑलरेडी खूप टाईम झालेला आहे, जवळपास 10 वाजायला आलेत, म्हणजे 5-10 मिनटं बाकी असतील 10 वाजायला. आम्ही चाललो आता बर्फाला. हे बघा दादा रस्सी आहे का बर्फाला?
कशाला बांधायची गरज नाही का? ये.
नको चला. गाईज पोहोचलो दुकानावरती. आता दादा ही ताडपत्री गेली ही ब्ल्यू कलरची, लगेच जाऊया. हे बघा टेम्पो खाली. आता 5 का 4 लाद्या बर्फाच्या आणायच्या. चला बापा निघू आता. तर गाईज पोहोचले बर्फाच्या कंपनीमध्ये. एक साईडला चाचा लादी उतरवते ना, आपल्या दादानी इथं सर्व तयारी करून ठेवलेली आहेत. हे बघा या 2 लाद्या, पुरे 5 लाद्या आहेत ना?
पाच.
पाच. हे बघा, अशी सेटिंग करून ठेवावं लागते, नाही तर बर्फ विरघळतो, नाही तर त्या लाद्या वगैरे तुटत असतात. सो हे आपल्या टेम्पोमध्ये टेन्शन नाही, कारण की मागं एक फालके एकदम फिट आहे. त्या दिवशी आम्ही आणता आणता पुऱ्या लाद्या फोडलेल्या, दादाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. तसंच आता हे लाद्या न्यायच्या दुकानावरती, दुकानावर ठेवायच्यात आणि तिथून लगेच घरी जायचं आहे. ऑलरेडी 10:45 वाजत आलेले आहेत, अजून घरी गेलोच नाही आहे. आता म्हणजे या लादी नेते नेते तरी पण 12 वाजतीलच ना दादा? 11:30?
10:30, 10:45 वाजता.
10:45. मेन आहे ते, बाकी काय नाही. चला, भेटू नंतरच. लास्ट पर्यंत राहा आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू. गाईज, पोहोचलोय दुकानावरती. पुऱ्या पाच लाद्या आणल्यात बर्फाच्या. आता पटापट उतरू न जाऊ घरी. ऑलरेडी खूप टाइम झालेला आहे, पुरं 10:45 वाजला. तर आजचा ब्लॉग इथे एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.